आम्ही अगदी लहानपणापासून ऐकायचो, भारतीय जनता पार्टी ही विचारी कार्यकर्त्यांची पार्टी आहे, त्यांच्यावर खूप मोठे संस्कार असतात, संघाचे संस्कार त्यांच्यावर असतात, समाजामध्ये कसं वागावं, समाजात कसं बोलावं, समाजातल्या लोकांबरोबर कसं राहावं, कसा सौहार्दपूर्ण व्यवहार करावा, कसे विचार मांडावेत, कसे विचार स्वीकारावेत, कसे विचार पेरावेत आणि ह्या सगळ्या गोष्टी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याकडून शिकाव्यात असं एकेकाळी आम्ही ऐकलेलं होतं. परंतु आज जे भारतीय जनता पार्टीचं वर्तन, त्यांच्या कार्यकर्त्याचं वर्तन आपण सर्वजण पाहतात किंवा मी पाहतोय, कमालच वाटते की एकेकाळी संस्काराची राजकीय जननी म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात होतं त्याच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आज रस्त्यावर हातामध्ये दगड घेऊन उतरलेत, हातामध्ये अंडे घेऊन उतरलेत, हातामध्ये शाई घेऊन उतरलेत आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा योग्य उपयोग घेऊन आपले विचार मांडणाऱ्या लोकांच्यावर हल्ला करतायत. या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, कालची पुण्यातली घटना आपण सर्वांनी पाहिलेली असेल, ऐकली तर असेलच असेल, पण प्रत्यक्षात डोळ्यांनी पाहिलं सुद्धा असेल की निर्भय मनोजच्या सभेसाठी जेव्हा ज्येष्ठ पत्रकार nikhilvagale आणि त्यांचे सहकारी vishwambharchaudhari, ज्येष्ठ विधिज्ञ asimsaravade आणि बाकी सगळी मंडळी जेव्हा जुन्नरकडे जात होती तेव्हा ज्या पद्धतीनं ठिकठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, महिला कार्यकर्त्यांनी आणि पुरुष कार्यकर्त्यांनी या मंडळींच्या गाडीवर ज्या पद्धतीची दगडफेक केली, गाडीची मोडतोड करण्याचा प्रयत्न केला, गाडीच्या काचा ज्या पद्धतीनं फोडल्या, गाडीवर शाई ज्या पद्धतीची फेकली, गाडीवर अंडी ज्या पद्धतीची फेकली, लोखंडी गजानं गाडीवर हल्ले ज्या पद्धतीनं केले, हा सगळा प्रकार पाहिल्यानंतर हा महाराष्ट्राच आहे का? या राज्यामध्ये कायद्याचं राज्य आहे का? या राज्यामध्ये सरकार नावाची चीज अस्तित्वात आहे का? या राज्याचे गृहमंत्री जे महाराष्ट्रामधले स्वतःला खूप खूप मोठे चाणक्य समजतात किंवा भारतीय जनता पार्टी त्यांना महाराष्ट्रामध्ये आपला परमेश्वर समजते, असे सन्माननीय devendrafadnavis नेमकं काय करत आहेत? या सगळ्या गोष्टीचा प्रश्न आपल्या सर्वांच्या समोर निर्माण होतो. आणि महाराष्ट्राचा बिहार आता होत चाललेला आहे, आता काही शिल्लक उरलेलं नाही महाराष्ट्रामध्ये. एकाच आठवड्यामध्ये तीन तीन चार चार घटना घडतायत, अगदी रिव्हॉल्व्हरमधून गोळ्या झाडल्या जात आहेत, खून पाडले जात आहेत, असंख्य प्रकार की जे लोकशाहीला किंवा महाराष्ट्रासारख्या संतांची पार्श्वभूमी असलेल्या राज्याला ज्या गोष्टी शोभणाऱ्या नाहीत. जे छत्रपती शिवाजी महाराजांचे हे राज्य आहे, शाहू फुले आंबेडकरांचे हे राज्य आहे, अनेक संतांच्या विचाराने हे राज्य समृद्ध घडवलंय, वैचारिकदृष्ट्या समृद्ध घडवलंय, सामाजिकदृष्ट्या समृद्ध घडवण्याचा प्रयत्न केलाय. परंतु त्या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असा अतिरेक का करत आहे, असा उद्रेक का करत आहे?
तुम्ही सांगितलं जातं की nikhilvagale हे जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, हे nikhilvagale प्रक्षोभक भाषणं करतात. आता प्रक्षोभक म्हणजे कसे? लोकशाहीमध्ये राज्यघटनेने दिलेल्या अधिकाराचा योग्य वापर करून सरकारच्या कामकाजावर प्रश्न उपस्थित करणे याला प्रक्षोभक भाषण म्हणायचं का? राज्याच्या देशाच्या पंतप्रधानांचा उल्लेख करून त्यांच्याविषयी प्रश्न उपस्थित करून त्यांना जाहीर सभेमध्ये प्रश्न विचारणे याला प्रक्षोभक भाषण म्हणायचं का? किंवा असे प्रश्न उपस्थित केल्यामुळे राज्यामध्ये कुठे दंगली झाल्यात काय? राज्यामध्ये राज्याची शांतता आणि सुव्यवस्था नष्ट होईल असं काही nikhilvagaleंच्या भाषणामुळे घडलंय का? किंवा asimsaraveंच्या भाषणामुळे घडलंय का? ती ही लोक जी निर्भय बनोची चळवळ महाराष्ट्रामध्ये राबवली जाते, ही निर्भय बनोची चळवळ ही संविधानाच्या रक्षणाची चळवळ आहे, लोकशाहीच्या रक्षणाची ही चळवळ आहे. लोकशाही कशी असावी, संविधानाचा सन्मान कसा करावा, संविधानाप्रमाणे सरकारनं कसं चालावं, सरकारच्या स्वायत्त संस्थांनी कशी भूमिका बजावावी यावर सातत्याने या चळवळीतली मंडळी भाष्य करते. खरं म्हणजे अशा प्रकारचं भाष्य या राज्यातल्या प्रत्येक पत्रकाराने केलं पाहिजे, ती त्याची नैतिक जबाबदारी आहे. जो पत्रकार अशा पद्धतीचं भाष्य करणार नाही, संविधानाच्या रक्षणाची भाषा जो पत्रकार करत नाही तो या राज्यातला भडवा पत्रकार आहे असं सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आणि त्याच्याकडे पाहत असताना आपल्या डोक्यामध्ये ठरवून टाकायचं की संविधानाच्या रक्षणाचा हा बोलत नाही, लोकशाहीच्या रक्षणाचा हा बोलत नाही, कुठल्या तरी पक्षाच्या हिताच्या गोष्टी करणं म्हणजे पत्रकारिता नाही. परंतु nikhilvagale हे सातत्यानं शाहू फुले आंबेडकरांचा विचार मांडतात, पुरोगामी विचार मांडतात, संविधानाचा विचार मांडतात आणि या सगळ्यांचा विचार मांडायला तुम्ही त्यांना बंदी करताय, तुम्ही त्यांना नोटीस देताय की तुम्ही अमुक अमुक भाषण करायचं नाही, अमुक अमुक गोष्टी करायच्या नाहीत. म्हणजे हे हे कायद्याचं राज्य आहे का नाही? हे लोकशाही या देशात आहे की नाही? या राज्यातली लोकशाही गोठवण्यात आलेली आहे का? जर समजा nikhilvagale यांनी आपल्या भाषणामध्ये एखादं विधान असं चुकीचं केलं तर संविधानिक मार्गानं त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे तुम्हाला अधिकार घटनेने दिलेत, त्यांना न्यायालयात खेचण्याचे अधिकार तुम्हाला राज्यघटनेने दिलेले आहेत. त्या संविधानाचा तुम्ही आदर ठेवा, त्या संविधानाच्या कायद्याला धरून तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा. मग तो कुठलाही मोठा मनुष्य असेल आणि जो कायद्याचं उल्लंघन करेल, कायद्याच्या भाषेचं उल्लंघन करेल, कायद्याच्या मर्यादेचं उल्लंघन करेल, त्याच्यावर निश्चितपणाने कारवाई झाली पाहिजे या मताचा मी आहे. परंतु अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं तोंड बंद करण्याचा जो प्रयत्न महाराष्ट्रामध्ये सुरू आहे हा अत्यंत निषेधार्ह प्रकार आहे. यासाठी राज्यातल्या सर्व जनतेने आता बोलायला सुरुवात केली पाहिजे. लोकांनी आता पेटून उठलं पाहिजे. लोकांनी या सगळ्या गोष्टीकडे डोळसपणे पाहिलं पाहिजे की या माझ्या महाराष्ट्रामध्ये नेमकं काय चाललेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये शांती, सुख, समाधान नांदायचं असेल, या आपल्या लेकराबाळांच्या भवितव्याला एका चांगल्या प्रगतीकडे घेऊन जायचं असेल तर या राज्याला एक दृष्ट चांगलं सर्वांना सोबत घेऊन जाणारं आणि समान न्याय देणारं, संविधानाचं रक्षण करून न्याय देणारं सरकारची राज्यामध्ये गरज आहे. या गोष्टी बोलण्यासाठी आता लोकांनी रस्त्यावर येण्याची अत्यंत आवश्यकता आहे. महाराष्ट्रामध्ये काही असे नग निपजलेत की ते निर्भय बनो चळवळ म्हणजे काय असा प्रश्न उपस्थित करतायत. निर्भय बनोची चळवळ ही कुठल्या राजकीय पक्षाची चळवळ नाही, भले त्यामध्ये बाकीचे विरोधक सहभागी होत असतील आणि विरोधक नेहमीच आपल्या मताच्या विचाराबरोबर सहभागी होत असतो, याच्यामध्ये काही फारसं वावगं नाही. परंतु ना nikhilvagale कुठल्या पक्षाचे आहेत, ना asimsaravade कुठल्या पक्षाचे आहेत, ना vishwambharchaudhari कुठल्या पक्षाचे आहेत किंवा त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या टीममधले लोक कुठल्या पक्षाचे आहेत, हे संविधानाची जबाबदारी किंवा संविधानाच्या रक्षणाची नैतिक जबाबदारी स्वीकारून ही सगळी मंडळी महाराष्ट्रामध्ये निघालेली आहे. महाराष्ट्रामध्ये पन्नास सभा त्यांच्या पार पडल्यात. येत्या एक महिनाभरामध्ये आणखीन काही सभा पार पडतील आणि राज्याचं वैचारिक प्रबोधन घडवणं हे या निर्भय बनोच्या चळवळीचं प्रमुख काम आहे. निर्भय बनोची चळवळ ही कोणाच्या विरोधातली चळवळ नाहीये. निर्भय बनोची चळवळ ही लोकजागृतीची चळवळ आहे. लोकांना जागृत करणे, लोकांच्या समोर संविधान आणि सरकार, संविधानातल्या तरतुदी आणि सरकारचं वर्तन, संविधानातल्या तरतुदी आणि सरकारच्या स्वायत्त संस्थांची भूमिका या विषयावर आपलं मत परखडपणे मांडून लोकजागृती करणारी ही सगळी मंडळी आहे. अशा मंडळीवर तुम्ही दगडफेक करता, अशा मंडळींना जाग्यावरच ठार करण्याचा तुमचा इरादा असतो, अशा मंडळींना नष्ट करण्याचे तुम्ही विचार करता. किती लोकांना अखेर नष्ट करणार आहात, किती लोकांचे तोंड महाराष्ट्रामध्ये बांधणार आहात किंवा देशामध्ये तुम्ही बंद करणार आहात? ही लोकशाही आहे असं तोंड बंद करण्याचा प्रकार करून चालणार नाही. राजकारण राजकारणाच्या पद्धतीत असलं पाहिजे, समाजकारण समाजकारणाच्या पद्धतीत असलं पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टीला जर विजयाचा एवढा विश्वास आहे की चारसो पारची घोषणा जर त्यांचे नेते दिल्लीत बसून देत असतील की लोकसभेमध्ये ते चारशे पेक्षा जास्त जागा जिंकणार आहेत, कशाला गोंधळ घालताय मग? एवढा एवढा विश्वास तुमच्याकडे आहे, एवढं चांगलं काम तुम्ही दहा वर्षाच्या काळामध्ये केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे सगळे महाराष्ट्रातले, राज्यातले, देशातले लोक तयार झालेले आहेत. तर हा प्रकार का करताय? लोकांची तोंड का बंद करताय आणि पत्रकारांची खास करून तोंड का बंद करताय? टीव्ही चॅनलमध्ये काम करणाऱ्या पत्रकारांच्या नोकऱ्या का घालवताय? त्यांचे चॅनल का विकायला भाग पडताय? वर्तमानपत्राच्या कोंडी का करताय? हे सगळं कशासाठी करताय? तुम्हाला जर एवढा विश्वास आहे विजयाचा किंवा महाराष्ट्रामध्ये तुम्ही आता अठ्ठेचाळीस पैकी चाळीस जागा लोकसभेच्या जिंकणार आहात, तर हा प्रकार का करताय? तुम्ही लोकांना बोलू का देत नाही? त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर तुम्ही गदादणारे कोण आहात? आणि तुम्हाला जर त्यांनी चुकीचं काही बोललंय, प्रक्षोभक काही बोललंय, घटनेच्या कायद्याच्या विरोधामध्ये काही बोललंय किंवा समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं काही भाष्य केलेलं असेल तर तुम्हाला पोलीस स्टेशन आहे, गुन्हा दाखल करा, न्यायालय आहे, त्याचा उत्तम पाठपुरावा करून त्याला जेलमध्ये टाका, कायदेशीररित्या त्याला शिक्षा मिळाली पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था करा. तुम्ही कायदे का हातात घेताय? तुम्ही दगडगोटे हातात का घेताय? तुम्ही पिस्तूल हातात का घेताय? तुम्ही कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये एक प्रकारची दहशत निर्माण होईल असं काम करताय? तुम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहात ना, संघाचे कार्यकर्ते आहात ना, संस्कारात वाढलेले कार्यकर्ते आहात ना. तुमच्या संस्काराचे आणि तुमच्या शिस्तीचे किती गोडवे या देशाने गायलेले आहेत की काँग्रेस हा मूर्खांचा पक्ष आहे, बदमाशांचा पक्ष आहे, परंतु भारतीय जनता पार्टी ही सज्जनांची पार्टी आहे. अशा पद्धतीचे भाष्य एकेकाळी आम्ही अनेक लोकांच्या तोंडातून ऐकलेलं आहे. हे संस्कार आहेत तुमचे, पत्रकारांच्यावर मारहाण करण्याचे, सामाजिक कार्यकर्त्यांचे तोंड बंद करण्याचे, विधिज्ञांच्या बाबतीमध्ये चुकीची भूमिका घेऊन त्याला बदनाम करण्याचे, हाच प्रकार तुमचा सुरू आहे. तुम्हाला राजकारणामध्ये काम करायचं तर विचाराची लढाई विचारानं तुम्ही सगळ्यांनी केली पाहिजे. devendrafadnaviसांनी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने सरकार स्थापन केलं त्या सरकारनं जर या राज्याच्या हिताचं चांगलं काम केलं असेल तर या राज्यातले लोक त्यांच्या पाठीशी राहतीलही, राहावे राहिलंही पाहिजे. तो लोकांचा अधिकार आहे. लोकांनी काय करावं हे लोक ठरवतात. आपण केवळ आपल्यावर असलेली जबाबदारी पार पाडण्याचं काम करायचं असतं. पत्रकारिता पत्रकारितेसारख्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांनी आपली भूमिका मांडायची असते. लोकांच्या हाताला धरून त्यांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी त्याची नसते. केवळ वैचारिक प्रबोधन जर राज्यामध्ये घडवायचं असेल तर वैचारिक प्रबोधन करणाऱ्या माणसांना तुम्ही अशा पद्धतीचं दबाव तंत्र वापरून त्यांच्यावर असं मोठा त्याच्या डोक्यावर धोंडा नाही ठेवू शकत आहे, तुम्ही त्यांच्यावर हल्ला नाही करू शकत आहे. आणि सरळ सरळ तुम्ही बरीच मंडळी, अजितदादासारखी मंडळी, devendrafadnavis साहेबांसारखी मंडळी, की या लोकांनी सुद्धा बोलताना भान ठेवलं पाहिजे असं जे विधान करताय, ठीक आहे. या लोकांचं जर भान कुठं गेलं असलं असं आपल्याला वाटत असेल तर आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, त्यांना रोखू नका. रोखणं हे तुमचं काम नाही, त्यांच्यावर हल्ला करणं हे तुमचं काम नाही, त्यांना जखमा होतील असं वागणं हे तुमचं काम नाही, त्यांच्या गाडींचं वगैरे नुकसान करणं, त्यांच्यावर दगडफेक करणं हे तुमचं काम नाही. हे कायद्याचं राज्य आहे. आपण आपण स्वातंत्र्यात आहोत. आपल्या देशाने घटना स्वीकारली आहे, आपल्याकडे काही कायदे झालेले आहेत, त्या कायद्याच्या पद्धतीनं सर्व नागरिकांनी आपलं जीवन जगायचं आहे असा आपला नियम आहे. पण भारतीय जनता पार्टीनं आता हे सर्व नियम ढाब्यावर बसवल्याचं दिसतं. भारतीय जनता पार्टी लोकशाहीला मानत नाही असं या घटनेतून दिसतं. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा या बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्यांवरच विश्वास नाही असं या घटनेतून दिसून येतं. या घटनेचा एक पत्रकार म्हणून मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. मी मागे राहत नाही निषेध करण्यासाठी, कारण घटना अत्यंत गंभीर आहे. या गंभीर घटनेचा मी तीव्र धिक्कार करतो, निषेध करतो आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना एक आव्हान, पुन्हा विनम्र आव्हान करतो, नम्र आव्हान करतो त्यांना. विचाराची लढाई आहे, विचाराची लढाई विचाराने जरूर करा, प्रतिवाद करा, तुम्ही या तिघांच्या विचाराचा प्रतिवाद करा. निर्भय बनवच्या कार्यकर्त्यांनी मांडलेल्या भूमिकांचं व्यासपीठावर उभं राहून खंडन करा. तुम्ही कसे धुतले तांदूळ आहेत हे लोकांना सांगा, तो तुमचा अधिकार आहे. परंतु त्यांचं तोंड बंद करण्याचा अवैध मार्गाने तुम्ही ज्या पद्धतीचा प्रयोग करत आहात, हा प्रयोग हा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, हा शिवरायांचा महाराष्ट्र कधीही खपवून घेणार नाही, याचीही जाणीव असू द्या. आज इतकंच. अशाच महत्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.